नमस्ते फ्रेंड्स, आज आपण सर्वात सोपी डाळपासून चिक्की बनवतोय. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये ही चिक्की बनवून तयार होणार आहे, त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. चिक्की बनवताना बऱ्याच माझ्या मैत्रिणींना पाक बनवण्याचं टेन्शन येत असतं, त्यामुळेच ना आज आपण बिना पाक बनवता अगदी सोप्या पद्धतीने ही चिक्की बनवतोय. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आजची रेसिपी मी तुम्हाला समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे पहिल्यांदा जरी तुम्ही आजची ही चिक्की बनवताय तरी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमची ही चिक्की अगदी मस्त बनवून तयार होणार आहे. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे आपल्याला जाड तळाची एक कढई घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो पदार्थ आहे तो मस्त आणि अगदी जबरदस्त बनवून तयार होईल. त्यामुळेच ना अगदी छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगतच असते. आता इथे आपल्याला दोन वाटी हे डाळव घ्यायचं आहे भाजलेलं. आता हे भाजलेलं डाळव जे आहे ना ते बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे. अगदी स्लो गॅसवरती आपल्याला सतत हलवत हे डाळव जे आहे ते मस्त असे कुरकुरीत होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं ना की या डाळवमध्ये काही मॉइश्चर असेल तर ही आपली चिक्की आहे ना तर ती खूप जास्त दिवस टिकण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला हे डाळव असे मस्त भाजून घ्यायचे आहेत. सर्व साहित्यांचं प्रमाण मोजताना तुमच्या घरातील कुठलीही प्रकारची एखादी वाटी किंवा एखादं भांडं फिक्स करा आणि त्याने सर्व साहित्य इथे मोजून घ्यायचं आहे. आता हे जे डाळव आहेत ना हलकेसे डाग येऊस तोपर्यंत आपल्याला अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. आता हे डाळव भाजून झाल्यानंतर थंड होण्याकरता एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर लगेचच त्या सेम कढईमध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि ज्या वाटीने आपण डाळव मोजलं त्याच वाटीने इथे दोन वाटी आपल्याला साधाच गूळ वापरायचा आहे. चिक्कीचा गूळ वगैरे वापरायचा नाही. साधा म्हणजे आपण जी काही पुरणपोळी वगैरे बनवतो त्याच गुळाचा इथे वापर करायचा आहे. कढईमध्ये गूळ घातल्यापासून अगदीच गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, कुठेच गॅस वाढवायचा वगैरे नाही आणि आपल्याला हा जो गूळ आहे ना याचा पाक बनवायचा नाहीये. आपल्याला फक्त इथे हा जो गूळ आहे ना तो वितळवून घ्यायचा आहे. त्यासाठीच ना गूळ शक्यतो बारीक असा फोडूनच घ्यायचा आहे, म्हणजे तो कढईमध्ये घातल्याबरोबर अगदी पटकन विरघळला जाईल. आता तुम्ही इथे बघू शकताय आपला जो गूळ आहे ना तो बऱ्यापैकी विरघळला देखील आहे. आता फक्त आपल्याला या गुळाला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. अजिबात पाक वगैरे बनवायचा नाही. पाक बनवलं तर काय होतं की चिक्की चिवट होते किंवा कडक देखील होऊ शकते. त्यामुळेच फक्त अशी या पद्धतीने गुळाला उकळी आल्यानंतर लगेचच यामध्ये भाजलेले डाळव घालून घ्यायचे आहेत. लगेच गॅस बंद करायचा नाही, मी पुढे सांगणारच आहे की गॅस आपल्याला कोणत्या वेळेला बंद करायचा आहे ते. अगदी स्लो गॅस इथे चालू ठेवायचा आहे. यामध्ये वेलची पावडर घालायची आणि त्यानंतर आपल्याला हे डाळव जे आहे ना ते या गुळामध्ये अगदी मस्त पटापट मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण काय होणार आहे की गॅस बंद केला ना की गूळ पटकन थंड होतो. त्यामुळेच ना हे डाळ गुळामध्ये मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडीशी घाई करायची आहे आणि अगदीच शक्य होईल तितक्या पटकन आपल्याला हे डाळव या गुळामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मग इथे या स्टेजला तुम्ही गॅस बंद केला तरीही चालणार आहे. मिश्रण थंड होण्याच्या आधीच आपल्याला ही प्रोसेस इथे करून घ्यायची आहे, त्यामुळे थोडीशी घाई करून इथे आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. पसरट आकाराचं एखादं ताट घ्या किंवा पोळपाटावरती तुपाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि त्यावरती असं हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. म्हणजे मिश्रण जे आहे ना ते खाली पोळपाटाला किंवा ताटाला चिटकून बसणार नाही. फॅन वगैरे चालू असेल तर तो बंद ठेवायचा आहे, कारण आपलं जे हे मिश्रण आहे ना ते थंड होता कामा नये. आता लाटण्याला सुद्धा थोडंसं मी तुपाने ग्रीसिंग करून घेतलं आहे, म्हणजे हे जे मिश्रण आहे ना तर ते चिटकणार नाही. आता या पद्धतीने अगदी मी दाखवते ना तसंच आपल्याला ह्या ज्या चिक्कीला किंवा ह्या डाळवला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जितकी पातळ चिक्की हवी आहे किंवा जाड हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही या चिक्कीला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. शक्यतो लाटण्याचा वापर करा, म्हणजे काय होतं ना की हाताला चटका वगैरे बसणार नाही. तुम्ही इथे वाटीचाही वापर करू शकता, पण वाटीने काय होतं ना की प्रेस करायला गेलं तर हे डाळव जे आहे ते तुटणार आहेत, त्यामुळे शक्यतो लाटण्याचा असं हलक्या हाताने इथे वापर करायचा आहे. सर्व बाजूंनी एकसारखी आपल्याला हे जे डाळव आहेत ना ते पसरवून घ्यायचे आहेत अगदी याच पद्धतीने. मिश्रण इथे गरम असतानाच आपल्याला सुरीच्या मदतीने यांना असं कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये हवं आहे त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. तुम्हाला जर का इथे डायमंड शेप द्यायचा आहे तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा हे कट करून घेऊ शकता किंवा मग चौकोनी आकार, ज्या पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे त्या पद्धतीने इथे लगेच आकार देऊन घ्यायचा आहे. एकदा का हे हा जो गूळ आहे थंड झाल्यानंतर मात्र इथे आपल्याला आकार काही देता येणार नाही, त्यामुळेच इथे गरम असतानाच मिश्रण आपल्याला इथे ही प्रोसेस करून घ्यायची अगदी पटापट. पूर्णपणे चिक्की थंड झाल्यानंतर इथे आपल्याला डिमोल्ड करायचे आहेत किंवा या पद्धतीने या काढून सेपरेट सेपरेट करून घ्यायच्या आहेत. अगदी महिनाभर या चिक्की अशाच टिकून राहतात, काही खराब वगैरे होत नाही. फक्त ह्या चिक्कीला ओलसर हात लावायचा नाही, नाहीतर मग अगदी महिनाभर या चिक्की आरामशीर हवाबंद डब्यामध्ये टिकणार. तुम्ही जर का कुठे बाहेर प्रवासामध्ये जाताय किंवा स्नॅक्स म्हणून जर का तुम्हाला मुलांना हे खाऊ म्हणून बनवून ठेवायचं आहे तर अगदीच झटपट आणि पटकन होणारी अशी प्रोसेस तुम्हाला इथे मी सांगितलेली आहे. त्यामुळे अशी ही रेसिपी या मकर संक्रांतीला नक्की ट्राय करा. आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत सुद्धा जास्तीत जास्त शेअर नक्की करा, कारण त्यांनाही मग अशा छान छान आणि सोप्या रेसिपीज बनवताही येतील आणि पाहताही येतील. चला तर मग फ्रेंड्स पुन्हा भेटूयाच, तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.